आज निधन झालं, पण मागील 2-3 वर्षापासून सातत्याने त्यांच्या मुलीचा मुलगा हा किसान सन्मान निधी त्यांच्या खात्यात जमा व्हावा याच्यासाठी त्यांच्यासह प्रत्येक कार्यालयाला गाठत होता, चकरा मारत होता, उंबरठे झिजवत होता. मात्र या ठिकाणी किसान सन्मान निधीचे मोठमोठे बोर्ड लावण्यात आले, घोषणा करण्यात आल्या, मात्र या ठिकाणी शेतकऱ्याचा मृत्यू झाला पण तरीही त्याला अजूनपर्यंत शासनाचा सन्मान त्याच्यापर्यंत त्या किसान सन्मानाचा पोहोचला नाही. ही दुर्दैवी व्यथा आणि अवस्था या देशात या किसान सन्मान निधीची आहे. अशा प्रकारच्या जितक्या योजना आहेत त्या गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. हे भारत देशात आणि महाराष्ट्र राज्यात खूप मोठी शोकांतिका आहे. आणि या ठिकाणी म्हणून शासनाने अशा प्रकारच्या योजना नाही तर धोरणं आखले पाहिजे की ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना पायपीट करण्याची गरज असू नये. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यासाठी असलेला निधी, शेतकऱ्यासाठी देण्यात येणाऱ्या, शेतकऱ्यांसाठी असलेल्या आखलेल्या योजना या योजना स्वरूपानं या बहुसंख्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि प्रत्येक शेतकरी त्याच्यासाठी शासनाचे उंबरठे झिजवू शकत नाही. म्हणून शासनाचे उंबरठे झिजवल्याशिवाय ऑटो पायलटवर आपोआप ह्या सगळ्या धोरण स्वरूपानं ह्या सगळ्या योजना शेतकऱ्यापर्यंत.